पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वातील केंद्र सरकारने जपले महाराष्ट्र प्रथम मराठी प्रथम हे ब्रीद. लोकसभा निवडणुकीत ज्या पद्धतीने फेक नॅरेटिव्ह करण्यात आला त्याच आधारे महाराष्ट्रातील विरोधी पक्षांना यश मिळाले. त्यामध्ये महाराष्ट्राची अस्मिता हा प्रमुख मुद्दा राहिला होता. महाराष्ट्र विरुद्ध गुजरात, महाराष्ट्र विरुद्ध दिल्ली असे सामने लावून स्वतःची पोळी भाजायची असा विरोधकांचा प्रयत्न असतो. मात्र या अपप्रचाराला खोटे ठरवत पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वातील सरकारने गेल्या तीन महिन्यात महाराष्ट्र प्रथम, मराठी प्रथम हेच ब्रीद जपलेलं आहे, सिद्ध केलेलं आहे. नमस्कार, मी अधिकराव दिवे पाटील, Mahaenews च्या To The Point मध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील महायुती सरकारनेही अनेक महत्त्वाकांक्षी योजनांना केंद्र सरकारकडून मान्यता मिळवण्यात यश मिळवलं आहे. त्यामुळेच महाराष्ट्रात थेट विदेशी गुंतवणुकीचा ओघ वाढताना दिसून येतो. राज्य सरकारने नुकतीच एक लाख वीस हजार कोटी रुपयांच्या गुंतवणुकीला मान्यता दिली आहे. टॉवर सेमीकंडक्टर आणि अदानी ग्रुप तळोजा पनवेल येथे सेमीकंडक्टर प्रकल्प उभारणार आहेत. यातून पाच हजार रोजगारांची निर्मिती होणार आहे. टोयोटा किर्लोस्कर ओरिक सिटी येथे इलेक्ट्रिक व्हेकल प्लांट उभारणार आहेत. यातून जवळपास नऊ हजार रोजगाराच्या नवीन संधी निर्माण होणार आहेत. मनमाड आणि इंदूर दरम्यान रेल्वे लाईनसाठी केंद्र सरकारने अलीकडंच अठरा हजार कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. या प्रकल्पात तीस नवीन स्थानके उभारण्यात येणार आहेत. एक हजारहून अधिक खेडी आणि तीस लाखाहून अधिक लोकसंख्या रेल्वेच्या जाळ्यात येणार आहे. रेल्वे सेवेच्या विस्तारामुळे या अविकसित भागात उद्योगाचे जाळे विणले जाणार आहे. नारपार गिरणा नदीजोड प्रकल्पासाठी राज्य सरकारने सात हजार कोटी रुपये मंजूर केलेत. या माध्यमातून गुजरातकडे जाणारे अतिरिक्त पाणी महाराष्ट्रात वळवले जाणार आहे. सुमारे पन्नास हजार हेक्टर क्षेत्र या प्रकल्पामुळे ओलिताखाली येणार आहे. नाशिक, जळगाव, धुळे या उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांना याचा फायदा होणार आहे. राज्य सरकारने अलीकडेच सात मोठ्या प्रकल्पांना मंजुरी दिली. यातील गुंतवणूक सुमारे एक्क्याऐंशी हजार कोटी रुपये इतकी आहे. यातून रोजगाराच्या तब्बल वीस हजाराहून अधिक संधी निर्माण होणार आहेत. आधुनिक वाहने, सेमीकंडक्टर, लिथियम बॅटरी अशा उत्पादनांचा त्यामध्ये समावेश आहे. या माध्यमातून कोकण, मराठवाडा आणि विदर्भाचा विकास दृष्टिक्षेपात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतेच वाढवण बंदराचे भूमिपूजन केले. या प्रकल्पासाठी महाराष्ट्र व्यतिरिक्त आणखी चार राज्य स्पर्धेत होती.
मात्र केंद्राने महाराष्ट्राला हिरवा कंदील दाखवला. देशाच्या विदेश व्यापारात वाढवण बंदर महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. समृद्धी महामार्गाशी थेट जोडले गेल्यामुळे संपूर्ण राज्याची अर्थव्यवस्था या बंदरामुळे पूर्णतः बदलणार आहे. वरील सर्व बाबींचा विचार करता महाराष्ट्रात होणाऱ्या गुंतवणुकीच्या माध्यमातून रोजगाराच्या लाखो संधी निर्माण होत आहेतच, तसेच महाराष्ट्रातील शेती आणि औद्योगिक उत्पादने वेगाने अन्य राज्यात तसेच विदेशात जाऊ शकतात. महाराष्ट्र प्रथम, मराठी प्रथम हे धोरण केंद्र आणि राज्य सरकारने आपल्या कृतीतून दाखवले. महाराष्ट्र धर्म जपला आहे असे म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पुन्हा भेटू To the पॉइंटमध्ये नवा मुद्दा घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.